नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
बंडखोरी हा शब्द बरोबर नाही. मी काही बंडखोरी केली नाही. काँग्रेस पक्षाने मी पात्र असताना सुद्धा आणि तिकीट घेण्यासाठी मी गेली 5 वर्ष सातत्याने मतदारसंघामध्ये संपर्क ठेवून असताना सुद्धा आणि मला मागच्या निवडणुकीत 4,70,000 मतं मिळाली असताना सुद्धा या सर्व दृष्टीने मी पात्र असताना काँग्रेस पक्षाने मला तिकीट नाकारली आणि त्यामुळे मला आता अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढण्याशिवाय पर्याय नाही, कारण मी संपूर्ण तयारी केली होती. गेली 5 वर्ष मी ही तयारी करत आहे आणि आता मला या निवडणुकीमध्ये सहभाग घेतल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे अगदी लोकांच्या ताकदीवर मी ही निवडणूक लढण्यास तयार आहे.
तुम्ही काँग्रेसच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिलेला आहे का?
मी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला नाही. आता मी अपक्ष म्हणून नामांकन पत्र भरलं आहे हे खरं आहे आणि मी अजूनही काँग्रेस पक्षाचा सदस्य आहे हेही खरं आहे. परंतु जर काँग्रेस पक्षाला असं वाटत असेल की मी काही गुन्हा केला आहे किंवा मी काही बेकायदेशीर काही काम केलं आहे, तर त्यांनी माझ्या विरुद्ध कारवाई करावी. ते कारवाई करण्यास स्वतंत्र आहेत आणि जी काही कारवाई होईल ती फेस करण्यास मी तयार आहे.
यापूर्वी काँग्रेसने तुम्हाला रामटेकमधनं उमेदवारी दिलेली होती, असे असताना तुम्ही परत का मागितली? वरिष्ठांचं असं म्हणणं होतं की तुमची कामगिरी व्यवस्थित नाही.
माझी कामगिरी व्यवस्थित नाही असं जर कोणी म्हणत असेल तर त्यांना ग्राउंड लेवलला काय सुरू आहे, जमिनी स्तरावर काय सुरू आहे याची त्यांना कल्पना नाही. मी काँग्रेस पक्ष जॉईन झाल्यानंतर, काँग्रेस पक्ष म्हणजे जॉईन केल्यानंतर मला 1 वर्षातच लोकसभेची निवडणूक म्हणजे लोकसभेची तिकीट देण्यात आली आणि त्यानंतर केवळ 10 दिवस शिल्लक होते आणि या 10 दिवसामध्ये आम्ही प्रचंड मेहनत घेतली आणि काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सोबत रामटेक लोकसभा मतदारसंघाचा दौरा करून आम्ही 4,70,000 मतं मिळवली. ही महाराष्ट्रातल्या सर्वाधिक मते घेणाऱ्या काही निवडक उमेदवारांपैकी एक होय. आणि म्हणून त्यावेळेसचा जो प्रकार होता तो अतिशय म्हणजे त्यावेळेस जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये आपण केलेली कामगिरी ही अतिशय कौतुकास्पद होती. त्यानंतर ज्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या, शिक्षक मतदारसंघाची, पदवीधर मतदारसंघाची, या सर्व निवडणुकांमध्ये काँग्रेसची सरशी झाली. काँग्रेसच्या ताब्यात या सीट्स आल्या. जिल्हा परिषद 27 वर्षानंतर आली, पदवीधर मतदारसंघ 57 वर्षानंतर आला, शिक्षक मतदारसंघ 20 वर्षानंतर आला. हे काही ऍक्सिडेंटली घडलं नाही, अकस्मात घडलं नाही. मी काँग्रेस पक्ष जॉईन केल्यानंतर माझ्या पाठीमागे, माझ्या मागे मागे दलित समाज, आंबेडकरी समाज, बौद्ध समाज असे एकूणच बहुजन समाजाचे तमाम लोक माझ्यासोबत काँग्रेसशी जुळले. त्यांनी काँग्रेसला भरीव मतदान केलं. त्यांच्या सहकार्यामुळे ही ह्या सर्व सीट्स निवडून आलेल्या आहेत. परंतु जिल्ह्यातील काही नेते हे सर्व आपल्यामुळेच घडलेलं आहे अशा आविर्भावामध्ये ते बोलत असतात आणि तोच खरा प्रश्न आहे. आणि म्हणून एखाद्या गोष्टीमध्ये कोणत्या समाजाचं, कोणत्या व्यक्तीचं जर कॉन्ट्रीब्युशन असेल तर त्याला मान्यता न देणे हे चुकीचं आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की जे असं म्हणतात की आमची कामगिरी योग्य नव्हती ते सर्वतः चुकीचे आहेत. त्यांना ग्राउंड लेवलची परिस्थिती माहिती नाही. मी जे सांगत होतो ते त्यांनी ऐकायला पाहिजे होतं, परंतु आमचं म्हणणं त्यांनी ऐकलं नाही. हीच खरी बाब आहे.
काँग्रेसच्या एका ग्रामीणच्या नेत्याने रश्मी बर्गेसाठी तिकीट आणली, ऐनवेळी त्यांचं ते तिकीट सभासदत्व रद्द झालं, परंतु त्यांच्या पतीला तिकीट मिळाली. काय तुम्हाला असं वाटतंय का की काँग्रेसमध्ये गुटबाजी आहे?
दिल्लीला एका ज्येष्ठ नेत्याने मला असं म्हटलं की आपण अशा उमेदवाराला तिकीटच का दिली ज्यांचं जाती प्रमाणपत्र हे संशयास्पद आहे, अशा उमेदवाराला देऊच नाही. परंतु तरीही ती दिली. आणि आम्ही तर या प्रकरणाचा अभ्यास करून हे सांगितलं होतं की त्यांचं नामांकन पत्र हे रद्द होणार आहे, त्यांच्या जातीचं प्रमाणपत्र हे रद्द होईल, कारण जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने संपूर्ण पोलीस चौकशीच्या बाद त्याच्यानंतर त्यांनी हा निष्कर्ष काढला होता की यांचं जातीचं प्रमाणपत्र हे रद्द होण्यास पात्र आहे. पण असं असतानाही काँग्रेस पक्षाने त्यांना तिकीट दिली. याचा अर्थ आपण काय समजायचं? काय काँग्रेस पक्षाकडे तज्ज्ञ व्यक्ती नाही आहेत जी ही गोष्ट समजू शकतात की अमुक उमेदवाराचं जातीचं प्रमाणपत्र हे रद्द करण्यास पात्र आहे म्हणून त्यांची उमेदवारी अपात्र होईल? आता सुदैवाने आपण पर्यायी उमेदवार दिला होता काँग्रेसने, म्हणून त्यांचा दुसरा उमेदवार तरी त्यांना प्राप्त झाला. जर दिला नसता तर आज त्या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने व्हॅक्यूम राहिला असता. अशी नामुष्कीची परिस्थिती काँग्रेसवरती ओढवली असती आणि आता देखील ती परिस्थिती ओढवली आहे. कारण आता जो पर्यायी जो उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवाराची चाचपणी, पडताळणी आणि त्यांच्या अँटीसिडेंट्स म्हणजे त्यांचा मागील
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।